Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
दिनांक 10 जुलै रोजी रात्री 11:30 वाजल्याच्या सुमारास मुंबई पुणे महामार्गावरती पुणे लेन किलोमीटर 1700 येथे शेवरलेट कंपनीची जिंटो कार नंबर MH 02 BT 7432 ही अचानक या गाडीस अचानक आग लागली. सदर कारमधील चालक नामे हरिओम मिश्रा, वय वर्ष 23, व्यवसाय नोकरी, रणवीर सिंग, वय 22 वर्ष, व्यवसाय नोकरी, दोघे राहणार भांडूप, मुंबई ते बेंगलोर जात असताना त्यांच्या ताब्यातील कारला अचानक आग लागली आहे. घटनेमध्ये चालक व सहप्रवासी सुखरूप असून कार संपूर्ण जळाली आहे. सदर आग फायर ब्रिगेड कळंबोली व IRB fire ब्रिगेडच्या मदतीने यांची आग विझवण्यात आली. सदर कार रस्त्याच्या बाजूला शोल्डर लेनला घेण्यात आली असून पाठीमागील बाजूस बॅरिगेड करण्यात आलेले आहे. वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. सदर ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक नाईक व पळस्पे मोबाईलवरील स्टॉप, खांदेश्वर पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार पाटील व staff, IRB fire brigade delta staff, Devdoot staff, Kalamboli fire brigade staff उपस्थित होते.